Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. पोलीस प्रशासनाच्या खेम्यात भ्रष्टाचाराचे सावट, स्वतःच्या स्वार्थासाठी शासनाच्या निधीला चुना, पोलीस निरीक्षक व सहाय्यकांचा मनमानी कारभार, डिझेल चोरीपासून तर कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करण्याचे लागले वेड, स्वार्थापोटी दारू पैसा घेऊन लागत आहेत ड्युट्या. नव्याने आलेले पोलीस अधीक्षक निपक्ष भूमिका घेणार का? वर्धा जिल्ह्यात नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग, क्रीडा विभाग व जिल्हा परिषदेमध्ये भ्रष्टाचाराची प्रकरणे एका मागोमाग एक उघडकीस येत असतानाच आता कायदा व सुव्यवस्थेचा धडा देणारे पोलीस प्रशासनच भ्रष्टाचाराच्या आरोपाच्या भोवऱ्यात सापडले. त्यामुळे सामान्य नागरिकांनी न्यायासाठी कुणाकडे पाहावं असा गंभीर प्रश्न निर्माण झाला. वर्धा येथील पोलीस मोटर परिवहन विभागामध्ये शासकीय निधीचा चुना लावण्याचा प्रकार उघडकीस आल्याची जोरदार चर्चा आहे. पोलीस निरीक्षक देवानंद पाटील व सहाय्यक मनीष साळवे यांच्या कथित आशीर्वादानं बंद असणाऱ्या शासकीय वाहनांच्या नावावर खासगी वाहनांमध्ये डिझेल भरले जात असल्याचे निदर्शनास आले असल्याचं बोललं जात आहे. हा प्रकार केवळ आर्थिक गैरव्यवहारापुरताच मर्यादित नसून प्रशासनातील मनमानी कारभाराचं जिवंत उदाहरण असल्याचं नागरिक म्हणत आहे. इतकेच नव्हे तर ड्युटी लावणे, रजा मंजूर करणे यासाठी कर्मचाऱ्यांकडून दारू व अतिरिक्त पैशाची मागणी होत असल्याचे आरोपही ऐकू येत आहे. दारूबंदी असलेल्या जिल्ह्यात अशा प्रकारची मागणी होणे हे कायद्याची थट्टा करणारे असल्याचं मत व्यक्त होत आहे. जे कर्मचारी या प्रकाराला विरोध करतात त्यांना शिवीगाळ, अपमानास्पद वागणूक दिली जात असल्याची चर्चा असून जवळीक साधणाऱ्यांना वेगळी आणि विरोध करणाऱ्यांना वेगळी वागणूक दिली जात असल्याचा गंभीर आरोप आहे. जे प्रशासन सामान्य नागरिकांना न्याय देण्याची जबाबदारी घेतं तेच जर कर्मचाऱ्यांवर अन्याय करत असेल तर सामान्य माणसानं न्याय मागायचा तरी कुणाकडे, असा संतप्त सवाल आता उपस्थित केला जात आहे. या पार्श्वभूमीवर वर्धा जिल्ह्याचे नव्यानं नियुक्त झालेले पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. ते निपक्ष भूमिका घेत पोलीस मोटर परिवहन विभागातील कथित भ्रष्टाचारांवर कठोर कारवाई करणार का, की हा प्रकार नेहमीप्रमाणे दुर्लक्षित होऊन सामान्य कर्मचाऱ्यांचे बळी जात राहणार, हा प्रश्न अनुत्तरित आहे. जर भ्रष्ट सहाय्यक कर्मचारी व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या स्वार्थासाठी सुरू असलेल्या मनमानी कारभारावर वेळीच अंकुश लावला गेला नाही तर हा विषय लवकरच जनतेच्या हितार्थ जनसंग्राम पुढील उलगडा करेल हे नक्की. पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.